स्वागतम, शुभ स्वागतम, सुस्वागतम. माननीय नामदार श्रीमान सातारा व ठाणे जिल्हा यांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. साहेब, आपलं हृदयपूर्वक हार्दिक स्वागत. शंभूराज शिवाजीराव देसाई साहेब, मंत्री, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री, सातारा व ठाणे जिल्हा ध्वजारोहण करीत आहेत. हा क्षण आनंदाचा, हा क्षण गौरवाचा, हा क्षण अभिमानाचा.
त्याचा सत्याहत्तरावा वर्धापन दिन संपूर्ण देशामध्ये अत्यंत उत्साहाच्या वातावरणात आपण सर्वजण संपन्न करत आहोत. सर्वप्रथम भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या जिल्हावासियांना मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. युतीच्या सरकारनं आणली, त्याचा जिल्ह्याचा शुभारंभ अठरा तारखेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आपण साताऱ्यामध्ये सैनिक स्कूलच्या ग्राउंडवरती दुपारी साडेबारा वाजता करतोय. पंधराशे रुपये प्रत्येक महिन्याला आपण माझ्या बहिणींना माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतला आणि आपण वाहिन्यांवरती पाहिलं असेल, काही महिलांना त्यातला पहिला हप्ता काल त्यांच्या बँक खात्यावरती जमा देखील या ठिकाणी झाला. मला या ठिकाणी काही राजकीय भाष्य करायचं नाही, पण एवढं चांगलं काम करत असताना काही लोकांनी ह्या योजनेवर टीका केली, म्हणजे हे तात्पुरतं देणार आहेत, पुन्हा काढून घेणार आहेत. मला नम्रपणानं सांगायचं, हे सरकार महायुतीचं सरकार, शिंदे साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या आणि माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखालचं, हे महाराष्ट्राच्या विकासाकरता वचनबद्ध कटिबद्ध असणारं सरकार आहे. एकदा निर्णय घेतला, एकदा घोषणा केली, शंभर टक्के त्याची अंमलबजावणी करण्याचं काम राज्याचे कर्तबगार लोकप्रिय मुख्यमंत्री शिंदे साहेब, माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण करतोय. मला उल्लेख केला पाहिजे, जिल्ह्यामध्ये आमचे सगळे लोकप्रतिनिधी जिल्ह्यातले जिल्ह्याच्या विकास कामासाठी सततच सहकार्याची भूमिका घेतात.